जयसिंगपूरात उज्वला गॅस योजनेसाठी लाभार्थ्यांकडून प्रत्येकी 2000ची मागणी. माजी नगरसेवक बाळासाहेब वगरे, बजरंग खामकर यांच्यासह महिलांनी लावला डाव उधळून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या उज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांकडून प्रत्येकी 2000 रुपयांची मागणी करून गॅस जोडणी देण्याचा डाव येथील राजीव गांधी नगरमधील लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उधळून लावला. विना मोबदला गॅस जोडणी देण्यास भाग पडलं. जवळपास आज दुपारी 12 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत राजीव गांधी नगरमध्ये हा गोंधळ सुरू होता. मात्र तालुका प्रशासनातील कोणी अधिकारी या ठिकाणी न आल्याने या योजनेच्या अनुषंगाने लूटमारी करणाऱ्यांवर कारवाई करता आली नसल्याची खंत लाभार्थी व्यक्त करीत आहेत. इचलकरंजी येथील काही तरुणांकडून राजीव गांधी नगर झोपडपट्टीसह अन्य भागात महिला लाभार्थ्यांकडून प्रत्येकी 100 रुपये शुल्क घेऊन उज्वला गॅस योजनेचे अर्ज भरण्यात आले होते. गेल्या 2 दिवसांपासून या तरुणांकडून संबंधित महिलांना त्यांच्या मोबाईलवर गॅस कनेक्शन मंजूर झाले आहे आणि प्रत्येकी 2000 रुपये द्यावे लागणार अशा सूचना आल्या होत्या. आज दुपारी 12 वाजता येथील बाळूमामा मंदिर आवारात लाभार्थ्यांना जमा होण्यास कळवण्यात आले होते. त्यानुसार तेथे गॅस कंपनीचा प्रतिनिधी शेगड्या आणि रेग्युलेटर आणि पाईप घेऊन दाखल झाला. लाभार्थ्यांना साहित्य दिल्यानंतर 2000 रुपये जमा करा, गॅस टाकी मिळेल असं सांगितलं. या भागातील माजी नगरसेवक बाळासाहेब वगरे, माजी नगरसेविका मुक्ताबाई वगरे यांना या प्रकाराची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ संबंधित मंदिर परिसरात ते आले. गॅस कंपनीच्या प्रतिनिधीला त्यांनी ही योजना मोफत असताना 2000 रुपये का मागणी करत आहात याचा जाब विचारला. यावेळी त्या प्रतिनिधीने दिलेल्या उडवाउडवीच्या उत्तरामुळे परिस्थिती आणखीन बिघडली. यावेळी नगरसेवक बजरंग खामकर, प्रकाश पवार, अमर पाटील, सागर माने, ज्योतिराम जाधव, इक्बाल इनामदार यांच्यासह परिसरातील युवक मोठ्या संख्येनं जमले. यावेळी संबंधित गॅस कंपनीच्या वरिष्ठांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणाचा संपर्क होऊ न शकल्याने परिस्थिती आणखीन चिघळली. 2000 रुपयांची मागणी करणाऱ्या प्रतिनिधीला जमावाने घेराव घातला. त्यावेळी तालुका पुरवठा अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न लोकप्रतिनिधींनी केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. अखेर त्या गॅस कंपनीच्या प्रतिनिधीने लाभार्थ्यांना गॅसची टाकी उपलब्ध करून देण्याचा कांगावा केला. बाळासाहेब वगैरे हे स्वतः त्या प्रतिनिधीसोबत गेले आणि गॅस टाक्या आणल्या आणि मोफत लाभार्थ्यांना वाटप केलं. जयसिंगपूर प्रतिनिधी Ratan Shikalgar, bureau report, SBN Marathi.